कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम बाहेरचा नसून माझ्या घरातला कार्यक्रम आहे. कारण का या कार्यक्रमाचे सर्वे सर्वा आवी जो आहे तो आवी माझा भाचा आहे आणि महादेवी माझी बहीण लागती आणि रवी लोंढे कुठे आहेत? रवी रवी लोंढे, भारती ही सगळी आमची जिव्हाळ्याचं नातं आहे, हे घरातलं नातं आहे. त्यामुळं हा कार्यक्रम घरातलाच आहे. हे सगळ्यांना का कळलं पाहिजे, कारण की हा कार्यक्रम म्हणजे प्रेमाचा कार्यक्रम आहे. हा हा काय कुठल्या मोठ्या स्टेजवरचा नाही किंवा काय नाही, आमच्या घरातला कार्यक्रम आहे आणि याचा आनंद आमच्या घरातल्यांनी घेतला आहे, ह्यातच माझं सगळं समाधान आहे. आणि म्हणून ही सेवा मला लाभलेली आहे. माझा परमशिष्य अजय क्षीरसागर यांनी देखील हा विडा उचललेला आहे आणि हा आम्ही दोघं मिळून कार्यक्रम करतोय. तर एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या आमच्या कलाकारांसाठी वाजवायला पाहिजे. पलीकडे आमच्या उभा राहिलेले बंधू त्यांनी सुद्धा मन लावून ऐका. ओ
कोण आहे वनात? कुठल्या वनात आहे?
हा ये बा. हा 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 आमचे बंधू थोरले बंधू देवीदास लोंढे हे सुद्धा या ठिकाणी आले. कारण का हा येडेश्वरीचा कार्यक्रम आहे आणि येडेश्वरी बद्दल मला फक्त एकच सांगायचं आहे, काय कितीन मला लावला जीवा गुळावा निग्वाड. हा ये बा. रांच मी पाखरूपान लेकरावानी लाड.
अगं तिनं मला लावला जीवा गुळावानी लाड, रांच मी पाखरू पण लेकरावानी लाड. येडामाई माऊली वेळोवेळी धावली, जशी त्या वासराची गाय, कशी जशी त्या वासराची गाय. महेंद्र खंडाळे यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी बक्षीस. आणि म्हणून सांगायचंय रुद्रांश रुद्रांश शिंदे वा वा. आणि म्हणून सांगायचंय मी अन माझी येडामाय येडामाय, मी अन माझी येडामाय येडामाय, मी अन माझी येडामाय येडामाय, मी अन माझी येडामाय. लखाबाई माऊली वेळोवेळी धावली, लखाबाई माऊली वेळोवेळी धावली, जशी त्या वासराची गाय, कशी त्या वासराची गाय, कशी मी आणि माझी येडामाय येडामाय, मी आणि माझी येडामाय येडामाय. आजच्या ज्या आजच्या ज्या गुरु आहेत त्या ताईंचं नाव काय? पुढे या, पुढे या. या या वरती या दोन मिनिटं. आजच्या आमच्या कोमल ज्यांच्या मांडीवर आहे त्या आमच्या ताई गुरुवरी आहेत. सर्वांनी यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत. विजयाताई विजयाताई आडागले या आजच्या गुरुमाऊली आहेत, तरी सर्वांनी जोरदार टाळ्या. आणि ह्यांना पण असं वाटतं की जगा दुनियात काही असो काही रीत असो, पण फक्त एकाच गोष्टीवर विश्वास आहे. कोणता? मी आणि माझी येडामाय येडामाय, मी आणि माझी येडामाय येडामाय, मी आणि माझी येडामाय. आल्या गेल्याच भल्या भल्याच, आल्या गेल्याच भल्या कुणाचं घेणं देणं नाही, कुणाचं घेणं देणं नाही. आयुष्यात माणसं एवढी वाईट पण असतात, चांगली तर असतातच. कुणाला कधी काय शिकवत्याल सांगू शकत नाही. एखादं जर चाललं असलं वरती तर पाय धरून वडायचं आपल्याकडे जाईल. पण मी काय म्हणतोय की आल्या गेल्याच भल्या भल्याच कुणाचं घेणं देणं नाही. मी गाणं ह्यासाठी गातोय की तुमच्या आयुष्यात सुद्धा तुम्ही हेच डोक्यात ठेवायचं. वा वा वा.
बक्षीस देऊन आलो या गाण्याला.
आल्या गेल्याच भल्या भल्याच कुणी इरावून पिरा असू द्या, कुणाचं घेणं देणं नाही. कसं मी आणि माझी येडाबाई येडाबाई, मी आणि माझी येडाबाई. कोमलच्या आयुष्यामध्ये असा एक प्रकार घडला. कोमल आमची ज्यांची आज गुरुमंडळी झाली, त्या कोमल बद्दल मला सांगायचंय की कसं काय मन रमना आली माझ्या दारी, कसं काय मन रमलं आली माझ्या धारी, आणि तिला कशी ऐकू गेली उद उद ललकारी.
तिला कशी ऐकू गेली उद उद ललकारी, तिला कशी ऐकू गेली उद उद ललकारी,
कसं काय मन रमलं आली माझ्या दारी, तिला कसं ऐकू गेली उद उद ललकारी.
तिला कशी ऐकू गेली उद उद ललकारी, तिला कशी ऐकू गेली उद उद ललकारी.
अशी महामाया खरीदारी साया, अशी माया माया खरीदारी साया. ज्यांच्या घरामध्ये येडामाई येईल रेखाताई, त्याच्या आयुष्याची काया पालट झाल्याशिवाय राहणार नाही. कारण का जिवंत उदाहरण मी आहे तिथं. कारण का जानू जानू आमची छोटी, त्याच्या जानूकडून सुद्धा या ठिकाणी बक्षीस झालं. मला मनापासून आभार, धन्यवाद. महादेवी ही महादेवी ही आमची बहीण आहे मोठी, आणि तिची ही सून आहे जिच्या देवदेव आपण आज संपन्न करतोय. आणि त्या तिच्याबद्दल मला सांगायचंय की देवदेव जर झाला म्हणजे आजच्या रात्रीपासून की एवढी बरकत आहे त्या येडामाईच्या नावाला, एवढा येडामाईच्या फक्त मूर्तीला, म्हणून सांगायचंय तिनं दिलेलं जयाचा मरेपर्यंत पुरणार नाही एवढं मिळतंय. आणि म्हणून सांगायचं तिनं दिलेलं जया जाय मी आणि माझी येडामाई येडामाई, मी आणि माझ्या.
नाना तराच्या अडचणीवर केली मात आणि नाना म्हणलं तरी आली या घरात. नाना तराच्या अडचणीवर केली मात आणि नाना म्हणलं तरी आली या घरात. कस मग नानाला साथ. नाना म्हणजे कोण माहितीये का? आमचे रवी लोंढे यांचे वडील नाना. नाना लोंढे आलेत का कुठे? महाराज आमच्या भारतीचे वडील. म्हणून सांगायचं की नानाला साथ, शिरावर हात. आज येडा माई पण माऊलीच आहे. माऊलींच्या रूपात येडा माई, येडू येडू माऊली म्हणतो आम्ही. का म्हणतो की नानाला साथ, शिरावर हात, चंदन वर्णी तो नवला. कशी मी आणि माझी येडा येडा माई, मी आणि माझी येडा माई. आल्या गेल्याच भल्या भल्याच कुणाच घेणं देणं नाही. वहिनी बरोबर आहे का? कुणाच घेणं देणं नाही. इथं जेवढे पण जमल्या त्या सगळ्यांनी येडा माईचा मी म्हणलो की तुम्ही उद उद म्हणायचं. बोला येडूसरीच. पलीकडचे भाडोत्री माणसं आल्यासारखी आले. येडा माईची अलर्जी आहे काय? सगळ्यांनी म्हणा बोला येडूसरीच. जे उद उद म्हणतील त्यांचं सगळं पाप धुवून जाईल. जे उद उद म्हणतील त्यांचं पाप धुवून जाईल. कुणाकड? जे उद उद म्हणत नाही त्यांच्याकडे पाप जाईल. सगळ्यांनी म्हणा, तोंडातून येऊ द्या. आजचाच दिवस आहे, नाहीतर रोज आपल्या आपल्या जिंदगीत आपण खुश आहे, पण आज देवाचं नाव घ्या. कारण का बोला येडूसरीच.
मागच्याला अलर्जी आहे वाटतं मागच्याला. जर चुकून येडू येडूचं उदं उदं म्हणलेच तुम्ही तर काय प्रॉब्लेम आहे का? फक्त मागचीच म्हणा आता. बोला येडू सरीच. हा, तरी पुरी काय म्हणल्या नाहीत बाबा. चंदन वर्णी तो नवला कसं मी आणि माझी येडा माय येडा माय मी आणि माझी येडा आल्या गेल्याच भल्या भल्याच आल्या गेल्याच भल्या भल्याच कुणाचं घेणं देणं नाही. कसं मी आणि माझी येडा माय येडा माय मी आणि माझी येडा माय. मी आणि माझी येडा माय येडा माय मी आणि माझी येडा माय. आठवलं मला आता एक.